मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात. पंढरपूरला वारीला जाणाऱ्या खाजगी बस व ट्रॅक्टरचा एक्सप्रेस वेवर अपघातात 5 जणांचा मृत्यू तर 2 प्रवासी गंभीर, 42 जखमी. बसमध्ये होते एकूण 40 पेक्षा जास्त प्रवासी. पनवेलमध्ये 5.6 किलोमीटरवर शिवकर गावचा झाला अपघात. रात्री 12.30 ते 12.45 च्या दरम्यान पुण्याकडे जाणाऱ्या मार्गावर झाला अपघात. कल्याण डोंबिवली येथील एकूण 4 बस जात होत्या पंढरपूरला. जवळजवळ 2 तास पुण्याकडे जाणारी वाहतूक बंद ठेवण्यात आली होती. विवेक पानसरे, पंकज डहाणे, तिरुपती काकडे हे तिघे पोलीस उपायुक्त, अपर तहसीलदार जितेंद्र इंगळे, तहसीलदार विजय पाटील, वाहतूक पोलीस पनवेल शहर व तालुका पोलीस निरीक्षक व कर्मचारी, सिडको फायर देवदूत यंत्रणा, लोकमान्य हॉस्पिटल टीम, IRB team, अपघातग्रस्तांच्या मदतीसाठीची टीम यांनी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये घेतली मदत. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठीची टीम यांनी रेस्क्यू ऑपरेशनमध्ये मदत केली. 20 फूट खाली रस्त्याच्या बाजूला बस कलंडली. 2 हायड्राच्या साहाय्याने बस बाहेर काढण्यात आली. बस बाहेर काढल्या काढल्या खड्ड्यात सर्च ऑपरेशन राबवण्यात आले. तसेच बसच्या आतमध्ये ही रेस्क्यू टीमने सर्च केले, परंतु कोणीही जखमी अथवा मृत आढळून आले नाही. परंतु प्रवाशांचे सर्व सामान, बॅग्स बाहेर काढण्यात आल्या. त्या अगोदरच सर्वांना बाहेर काढण्यात आले. एकूण 54 प्रवासी होते बसमध्ये. 3 भाविक बसमधील व 2 ट्रॅक्टरमधील प्रवासी असे एकूण 5 जण मृत. 7 जण अत्यवस्थ आहेत, त्यांना पनवेल उपजिल्हा रुग्णालयात केले दाखल. तसेच एकूण 42 भाविक जखमी असून त्यांना MGM Kamothe येथे दाखल करण्यात आले. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.